किती दिसला दिला काय? दादाला कसा होता? आदत होता काय? झुपलेला होता का? ह्यो आहे काय घ्या तुमचा ह्यो आहे. याची काय सांगायची किंमत? 32,000 काय? यावर कशी होईल? झुपलेला ह्यो.
हा, टांग्याला.
ही इकडे आहे, तो तुमचाच आहे. तो कसा दादाला?
4 6.
4 10 6 10 जोड आहे का? किंमत काय सांगा त्यांची?
70,000.
70,000. मोबाईल नंबर सांगा.
96 96 89.
96 89.
91.
91.
89.
89.
00.
00. जरे. काय किंमत सांगत हो याची?
40,000.
40,000. दात लावलेला आहे?
नाही आलं.
झुपला होता का?
नाही.
नाही झुपलेला. कमी जादा होईल ना?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 67.
97 67.
92 07 11.
92 07 11. कुठून आणला होता खोंड? काष्टून आणलेलं आहे का?
होय, तिथं कार्तिकीत असेच होते की सगळे? होय, सगळे एवढलेच.
तुमचं का भावने काय किंमत सांगा त्याची?
15,000.
सांगायला 15,000 काय? किती दिवसाचं आहे?
तो आता 10 महिने.
10 महिन्याचं आहे का? सोडून देतो का नाही?
अभिषेक.
घरच्या गाईचं आहे का?
आलो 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 आलो.
आता घेतलं का? कधी घेतलं?
नाही नाही, इथं आहे, बैल बाजारात होतो, आलो.
2 दिवस झाली. काय आणलेलं का?
हे काम होत, काम होत, काम होत, आलो.
मोबाईल नंबर सांगा.
89 99.
89 89 99.
52.
52.
55.
55 31. कुठले तुम्ही?
पांघरणे.
तू झटत नको.
कुठले तुम्ही?
किनारा आहे.
लासूर.
लासूर स्टेशन का
लासूर स्टेशन.
नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण टोंबरे.
नाही, व्यापार करता का?
व्यापार.
व्यापारासाठी घेतले का?
हा हा.
विक्रीसाठी आहेत ना?
विक्रीसाठीच घेतले.
केवढा झाली खरेदी? खरेदी केवढा झाली खरेदी?
1.5ला.
1.5ला झाली का? व्यवहार कसा वाटला?
चांगला आहे ना.
चांगला आहे का? रोग केला कसं केला?
रोख सोखच आहे ना.
हां, सगळ्या बोलीत.
सगळ्या बोली.
हां, तुमचा मोबाईल नंबर द्या पुढे.
7410.
7410.
13 59 10.
13 59 10. आपलं सांगा.
सांगा.
राजू
विचारा ना काही द्यायला.
यावर कसं केला, काय किंमत दिला?
बैलाची किंमत आहे 1,05,000ला आपण त्यांना दिली, त्यांना पण नेऊन पुढे विकायची.
हां.
आपण काय खोट्या किमती सांगत नाही.
हां.
जेवढ्याला दिले तेवढ्याला सांगायचे. ते आपले मित्र आहेत.
हां.
विकून ते लासूरच्या बाजारला नेऊन विकणार.
बैलाची खरेदी कुठे केली होती?
बैलाची खरेदी खेड्यावर.
खेड्यावर केली होती का? हां. शेतकरी सगळ्या बोलीत आणले असतील.
सगळ्या बोलीत आणलेले, बैल मारते नाही, काय नाही, काय नाही, झोपायची.
झोपायच्या बोली दिली. हां. आणखीन पण भेटते शेतकऱ्याला अशी तुमची?
हो, कोणाला लागले तर आपल्याला संपर्क केल्यावर भेटेल ना.
हां, तुम्ही म्हणजे तुमची काय भरपूर आहे, म्हणजे
आमचा व्यवहारच आहे ना, आमचा खरेदी विक्रीचा व्यवसायच आहे.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
7620.
7620.
30.
30.
47.
47.
23.
23. गॅरंटीचे बैल भेटते तुमच्याकडे?
एकदम 100% गॅरंटी.
हां, खरेदी पण करून देता ना तुम्ही?
खरेदी करणार, विक्री करून देणार.
हां.
व्यवहार सगळे करून देणार.
हां, पाथर्डी बैल बाजार.
बैल माग.
तसं काय नाही.